मी व्ही एस. प्रकरण पाच. सावरकर यांच्या चित्राचा प्रवास. मी अंदमानहून आल्यापासून माझ्या डोक्यात एकच विचार घोळत होता, तो म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं पोर्ट्रेट करण्याचा. सावरकर यांची अंदमानच्या जेलमधील खोली पाहिल्यापासून मी बेचैन झालो होतो. त्या दृष्टीनं मी कामाला लागलो. चित्र करण्यापूर्वी मी मुंबईला जाऊन सावरकर सदन पाहून आलो. त्यांचे अनेक फोटोग्राफ्स पाहिले व इतरही माहिती मिळवली. नंतर दादरला सावरकरांचे पुतणे श्री हर्षद व श्री अशोकराव यांनाही भेटून आलो. रॉस आयलंडच्या पार्श्वभूमीवर चित्र रेखाटण्याचं मी ठरवलं. इतर सर्व कामं बाजूला ठेवून मी ते चित्र एक दोन महिन्यातच पूर्ण केलं. श्री बी आर नाईक यांनी चित्राला फ्रेम करून दिली. माझे मित्र श्री शामराव पानघंटी यांच्याकडून चित्राखाली लावण्यासाठी ॲल्युमिनियमची प्लेट तयार करून घेतली. स्वातंत्र्यवीर सावरकरांवरील श्रद्धेमुळे या दोघांनी हे काम विनामूल्य केलं. चित्र तयार करणं माझ्या हातात होतं, पण पुढे काय? इतक्या दूर चित्र कसं पोहोचणार? त्यावेळी अंदमानला जाणारे लोक कमीच होते. मी सर्वांना सांगितलं की अंदमानला जर कोणी जाणार असेल तर मला सांगा, म्हणजे त्यांच्याबरोबर मला चित्र पाठवता येईल. चित्र पूर्ण झाल्यावर मी श्री हर्षे यांना एक सविस्तर पत्र पाठवलं. त्यात लिहिलं होतं की चित्र तयार झालं असून तिकडे येणारं कोणी भेटल्यास मी ते चित्र पाठवून देत आहे. तुम्ही त्या दृष्टीनं तिकडे प्रयत्न करावेत. तसंच चित्र कुठे, किती उंचीवर लावावं, चित्राला कुणी हात लावू नये म्हणून साखळी कशी लावावी याबाबत साखळीच्या डिझाईनसकट सूचना केल्या होत्या. बरेच दिवस झाले पण श्री हर्षे यांच्याकडून उत्तर आलं नाही. मी परत पत्र पाठवूनही त्यांच्याकडून काहीच उत्तर न आल्यामुळे मला काळजी वाटू लागली. माझं सर्वांना सांगणं चालूच होतं. एक दिवशी श्री अशोकराव सावरकर यांचा फोन आला की डॉक्टर रामदास म्हणून एक लेखक आहेत, ते सध्या क्रांतिकारकांवर लिहित आहेत. त्या संदर्भात ते अंदमानला जात असून मी त्यांना तुमच्या चित्राबद्दल सांगितलंय, तेव्हा ते चित्र घेऊन तुम्ही माझ्याकडे या. ते ऐकून मला खूप आनंद झाला व मी चित्र घेऊन मुंबईला अशोकराव सावरकरांच्याकडे गेलो. थोड्याच वेळात डॉक्टर रामदास तिथे आले. अशोकरावांनी माझी ओळख करून दिली. मी त्यांना चित्र दाखवलं. चित्र पाहून ते म्हणाले, छान आहे, पण मी ते नेऊ शकणार नाही. त्यांचं ते वाक्य ऐकून मी उदास झालो. नेणार नाही म्हटल्यावर काय करणार? ते निघून गेले. हर्षद व अशोकरावांनाही त्यांचा हा बदललेला विचार व चित्र नेण्यास नकार ऐकून आश्चर्य वाटलं. हर्षद म्हणाले की श्री प्रभाकर मोने त्या सुमारास अंदमानला जाणार आहेत, परंतु ते नेपाळचा दौरा करून परस्पर अंदमानला जाणार आहेत, तरीसुद्धा त्यांना आपण विचारूया. हर्षद यांनी त्यांना फोन करून सर्व हकीकत सांगितली. श्री प्रभाकर मोने हे सावरकर भक्त होते. सावरकरांवर त्यांचं लेखन चालू होतं आणि त्यासाठी ते अंदमानला जाणार होते. सेल्युलर जेलच्या ज्या खोलीत सावरकरांना ठेवलं होतं त्या खोलीत कैद्यांचे कपडे घालून एक रात्र राहण्याचा त्यांचा संकल्प होता.
मोने आल्यावर त्यांनी ते चित्र पाहिलं. ते चित्र पाहून ते प्रभावित झाले. म्हणाले की कितीही त्रास झाला तरी मी हे चित्र सावरकरांच्या खोलीत लावीनच, तुम्ही काळजी करू नका. परंतु एक अडचण आहे, मी नेपाळ दौऱ्यावर जाणार असून परस्पर कलकत्त्याहून अंदमानला जाणार आहे, तरी ते चित्र कसे न्यायचे ते मी पाहीन. चित्र मोने यांच्या स्वाधीन करून मी पुण्यास परतलो. आता चित्राचा पुढील प्रवास सुरू झाला. मोने नेपाळ दौऱ्यावर निघाले. स्टेशनवर जाण्यापूर्वी सर्व सामान गाडीच्या डिक्कीत ठेवायचं व चित्र गाडीत स्वतःजवळ ठेवायचं असं त्यांनी ठरवलं. दुर्दैवानं डिक्की लॉक झाली व त्यामुळे सर्व सामान गाडीत ठेवावं लागलं. आता चित्राचं काय करायचं? तेव्हा हर्षद सावरकर यांच्यावर चित्र दादर स्टेशनपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी टाकण्यात आली. त्यांचे बंधू अशोकराव यांनी ते चित्र दादरला श्री मोने यांना नेऊन दिलं. मोने यांचे मित्र श्री साठे हे रेल्वेमध्ये डिव्हिजनल मॅनेजर होते. त्यांना भेटून मोने यांनी चित्राबद्दल सांगितलं. साठे यांनी ताबडतोब कलकत्ता येथील डिव्हिजनल मॅनेजरला फोन करून कळवलं व मोने नेपाळ दौऱ्यावरून परत येईपर्यंत चित्र त्यांच्याकडे सुरक्षित ठेवण्याची विनंती केली व मोने यांच्याकडे तसं पत्रही दिलं. प्रवासात मोने यांना ते चित्र स्वतःजवळ ठेवता येणार नाही म्हणून ते डायनिंग कारमध्ये ठेवलं. कलकत्ता येथे चित्र योग्य ठिकाणी सुरक्षित ठेवलं गेलं व सोळा मे एकोणीसशे ऐंशीला श्री मोने चित्र घेऊन अंदमानला गेले. अंदमानपर्यंतचा चित्राचा प्रवास हा असा झाला. पुढील प्रवास म्हणजे ते चित्र सावरकरांच्या खोलीत लावणं. पण ही गोष्ट अवघड होती. श्री मोने विमानतळावर उतरले तेव्हा श्री हर्षे वगैरे मंडळी त्यांच्या स्वागतासाठी हजर होती. दुसरे दिवशी पोर्ट ब्लेअरचे चीफ कमिशनर श्री शंकरलाल शर्मा यांना भेटण्याचे ठरले. श्री हर्षे व श्री रामदास यांनी श्री शंकरलाल शर्मा यांच्या भेटीस येण्याचे नाकारले. कमिशनर पुढे तुम्ही माझे नावही काढू नका असे हर्षे श्री मोने यांना म्हणाले. तेव्हा मोने यांनी हर्षे यांना विचारलं की चित्रकार श्री कुलकर्णी यांनी तुम्हाला पत्र लिहिलं होतं व त्यात चित्र लावण्याविषयी सूचना केल्या होत्या. त्यावर श्री हर्षे एवढंच म्हणाले की हो, असेल कुठेतरी ते पत्र. शेवटी श्री मोने एकट्यानेच कमिशनर साहेबांना भेटायला गेले व त्यांनी त्यांच्या अंदमानला येण्याचा हेतू सांगितला. तसेच चित्रकार कुलकर्णी यांनी ज्या भावनेनं चित्र तयार केलं आहे ते चित्र सावरकरांच्या खोलीत लावलं जावं अशी एका कलाकाराची इच्छा आहे असेही मोने यांनी त्यांना सांगितलं. हे सर्व ऐकल्यावर कमिशनर साहेबांनी आपले प्रसिद्धी अधिकारी श्री नांबियार यांना बोलावलं व श्री मोने यांना सर्व प्रकारची मदत करावी अशा सूचना दिल्या. त्यावर कमिशनर साहेबांनी ते चित्र स्वतः पाहावं अशी इच्छा मोने यांनी प्रकट केली. त्यांच्याच जीपनं कमिशनर साहेबांना घेऊन ते हॉटेलवर आले. चित्र पाहून कमिशनर साहेब खूप खुश झाले व तुम्ही स्वतः जेलमध्ये जाऊन सावरकरांच्या खोलीत चित्र लावा असे म्हणाले. सावरकरांच्या जेलमधील खोलीत एक रात्र राहण्याची परवानगीही कमिशनर साहेबांनी श्री मोने यांना दिली.
चित्र घेऊन चार पाच जण जेलमध्ये गेले. श्री चटपल्लीकर हे तरुण जेलर नुकतेच श्री हर्षे यांच्यानंतर कामावर रुजू झाले होते. त्यांनी या कामी सर्व मदत केली. ते चित्र सावरकरांच्या खोलीत लावलेलं सर्वांनी पाहिलं. सर्वांना खूप आनंद झाला. चित्र लागलं तरी त्याचे अधिकृतपणे अनावरण माननीय कमिशनर साहेब यांच्या हस्ते व्हावं म्हणून श्री मोने यांनी सर्व व्यवस्था केली. त्याप्रमाणे वीस मे एकोणीसशे ऐंशी या दिवशी माननीय कमिशनर साहेब यांनी चित्राचं अनावरण केलं. त्याची बातमी टीव्हीवर तसंच ऑल इंडिया रेडिओवर आली. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी पोर्ट ब्लेअर येथे काळ्या पाण्याची शिक्षा भोगली त्या कारावासातील त्या कोठडीत आता त्यांचं तैलचित्र विराजमान झालं आहे. माननीय कमिशनर साहेबांनी चित्राचं अनावरण केलं असून ते चित्र पुण्यातील चित्रकार श्री व्ही एस कुलकर्णी यांनी रेखाटलेलं आहे. ती बातमी ऐकून तसंच श्री मोने यांचे पत्र वाचून मला खूप समाधान वाटलं. सावरकरांना अनेक यातनांना सामोरं जावं लागलं. त्यांच्या चित्राचा प्रवासही अनेक अडथळे पार करूनच झाला. माझं अंदमानला जाणं, त्या खोलीतील भारावलेल्या मनस्थितीत मला सावरकरांचं पोर्ट्रेट करण्याची प्रेरणा मिळणं, ते चित्र त्यांच्या खोलीत लावलं जाणं हे सारं माझ्या दृष्टीनं अद्भुतच होतं. म्हणून मी ते चित्र केलं नाही तर नियतीनं ते माझ्याकडून करवून घेतलं असंच मी म्हणेन. पण अंदमान आता टुरिस्ट सेंटर झाल्यामुळे अनेक प्रवासी तिथे जातात. दुर्दैव असं की त्या कोठडीत आता माझं ते चित्र नाही. चौकशी करता समजलं की प्रवाशांनी त्यावर सह्या केल्यानं ते चित्र खराब झालं व म्हणून ते काढून ठेवण्यात आलंय. मी ते दुरुस्त करून देतो असं कळवलं, पण ते काही जमलं नाही. आता ते चित्र त्यांच्या ताब्यात असल्यामुळं सर्व सोपस्कार करून ते आणणं व दुरुस्त करून पाठवणं अवघड आहे. तरी मी प्रयत्न केला, पण जमलं नाही. कलेच्या संवर्धनाबाबत समाजात अनास्था आहे हेच खरं.